घाटकोपरमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा वाद बघायला मिळाला. गुजरातींच्या परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना रोखलं गेलं. संजय दीना पाटलांच्या प्रचारादरम्यानची ही घटना आहे. तर यावर मनसेकडून प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूयात.
मुळात असं आहे की बऱ्याचशा सोसायटीत Mumbai आहेत सो कॉल्ड उच्चभ्रू लोकांच्या, ज्या कुठल्याच उमेदवाराला अलाउड करत नाही. म्हणजे आज दादरमध्ये पण एक तीन चार सोसायटींची मी नावं घेऊ शकतो, मुद्दाम घेणार नाही पण घेऊ शकतो, की जिथे कुठल्याच राजकीय पक्षांना ते अलाउड करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात तुम्ही पत्रक वॉचमनकडे ठेवा, वॉचमन येऊन पत्रक देईल, आम्ही बाहेरच्या लोकांना अलाउड करत नाही. आमच्या मला वाटतं हे चुकीचं आहे. शेवट राजकारण जे उभे राहतात हे राहतात ते शेवट देशाचे कायदे करण्यासाठी उभे राहतात आणि त्यांना तुम्ही परवानगी देणार नाही ही सर्वात चुकीची गोष्ट आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही मुद्दाम एक भाषिक वाद त्याच्यामध्ये रंग देण्याचा प्रयत्न हा उबाठा गटाकडनं होतो असं मला वाटतं. आणि मग तुमचा जर एवढाच राग आहे किंवा तर तुम्ही मग ते गुजराती लोकांचे मेळावे कशासाठी घेतले? जिलेबीनी फाफडा आणि उद्धव ठाकरे आपडा ही घोषणा कोणाची होती? तुमच्याच मेळाव्यात, गुजराती लोकांच्या मेळाव्यात केलेली घोषणा होती ना. मग हे सगळं आता केवळ मराठी माणसांची मतं आपल्याला मिळावी या एका स्वार्थी हेतूने या गोष्टींना हा सगळा रंग दिला जातो.